सासरे, माझे आई वडील, इतक्या सर्वांचं मी हेल्थ इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स, प्रॉपर्टीचे इन्शुरन्स आणि ते आमच्या घरात काही कमी जास्त झालं तर आम्ही या तीन हजार रुपयामध्ये आमचा संपूर्ण जीव आणि घर सुरक्षित करू. ती आमची लाडकी बहीण तीन हजार रुपयामध्ये आपलं घर सुरक्षित करणार आहे. बंधू भगिनींनो, मोठ्या माणसाला पंचवीस हजार रुपयाची किंमत नाही आहे.
पण शेतकरी, शेतमजूर बहीण आतापर्यंत कधी इन्शुरन्स करायची नाही, पण पंचवीस हजार रुपये भेटल्यावर तीन ठरवलं आहे तीन हजार रुपयामध्ये माझं घर सुरक्षित करेल. काँग्रेस पार्टीने म्हटलं, काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणाले आम्ही आता लाडकी बहीण योजना बंद करू. सुनील केदार म्हणाले लाडकी बहीण योजना बंद करू. वडेट्टीवार म्हणाले लाडकी बहीण योजना आम्ही परवडणार नाही. प्रणिती शिंदे म्हणाले आम्ही बंद करू. ते म्हणतात आम्हाला परवडणार नाही. रणजित कांबळे म्हणतात आम्हाला परवडणार नाही. पण आम्हाला का परवडतं? कारण आमच्याकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे आणि मोदी म्हणजे मोदीजी म्हणजे मोदी है तो मोदी है तो देशामध्ये आपलं सरकार आहे. लाख, दोन लाख, पाच लाख कोटी या राज्याला कधी लागले? आपल्या महाराष्ट्राच्या विकासाकरता लागले. तर आपल्या देशामध्ये आपलं सरकार आहे. मोदीजीकडनं रस्त्याकरता, पाण्याकरता, विजेकरता पैसे आणू आणि महाराष्ट्राचे पैसे आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही देऊ. जसं मध्य प्रदेशमध्ये आमचं सरकार आहे, त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना चालू आहे. भाजपचं सरकार मध्य प्रदेशमध्ये योजना चालू, भाजपचं सरकार छत्तीसगडमध्ये योजना चालू, आपलं सरकार आसाममध्ये योजना चालू, आपलं सरकार हरियाणामध्ये योजना चालू. पण काँग्रेस पार्टी ज्या ज्या ठिकाणी आली त्या ठिकाणी योजना बंद केली. तेलंगणामध्ये काँग्रेस आली, योजना बंद. कर्नाटकमध्ये काँग्रेस आली, योजना बंद. हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस आली, योजना बंद. आणि बंधू भगिनींनो, काँग्रेस आली तिथे योजना बंद. आणि म्हणून वीस तारखेची निवडणूक ही दोन कोटी छत्तीस लाख लाडक्या बहिणीची आहे. तुम्हाला ठरवायचं आहे पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू ठेवायची आहे ना ताई? आमच्या लाडक्या बहिणींना चालू ठेवायची की नाही? जोरात सांगा जरा, तुमचा निरोप मी मुख्यमंत्र्याला देईल. जोरात सांगा, अंजीवरनं करायची ना चालू, ठेवायची ना चालू? मग काय करावं लागेल? आमच्या लाडक्या बहिणी काय करतील?
दोन नंबरची कमळाची बटन. आणि जे काँग्रेसवाले फिरून आले ना काँग्रेसकडे, त्यांना जाऊ द्या प्रचाराले. तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी त्या लाडक्या बहिणीकडे जा आणि तिला सांगा, हा तुमचा माणूस चालला ना, हा योजना बंद करणार आहे, तुम्ही आमच्याकडे या आणि आमची लाडकी बहीण योजना करता कमळ चिन्हाला मतदान करा. कराल का?
काँग्रेसकडे जे घर आहेत ना, त्या लाडक्या बहिणीचे मतं आपल्याकडे घेऊन या. बंधू भगिनींनो, वीस तारखेचं मत हे या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देणारं मत आहे. आज बघा, मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं आहे. अंजीच्या बहीण भावांनो, मी ठरवलं होतं कधीतरी या सरकारमध्ये असा वेळ येईल की शेतकऱ्याचे शेतातले पंपाचे पैसे माफ करून देऊ. पण मला अभिमान आहे, मी शेतकऱ्याला पंप दिले, पंधरा लाख पंप वाटले, पण शेतातलं इलेक्ट्रिक बिल माफ करण्याचं माझं सरकारचं काम राहून गेलं. पण मला अभिमान आहे, देवेंद्रजी राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, ऊर्जा मंत्री झाले आणि देवेंद्रजींनी राज्यातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचे पासष्ट हजार कोटी रुपये माफ करून टाकले आणि इलेक्ट्रिकचे बिल शून्य करून टाकले. शून्य झाले इलेक्ट्रिक बिल. आणि वीस तारखेचं राजेश बकानेचं मत कशा करता आहे? पुढचे पाच वर्ष एकही रुपयाचं इलेक्ट्रिक बिल शेतकऱ्याच्या पंपावर येणार नाही, याकरता राजेश बकानेचं वीस तारखेचं मत आहे. वीस तारखेला राजेश बकानेला मत दिलं तर इलेक्ट्रिक बिल पाच वर्ष येणार नाही. आणि पंजाला मत गेलं तर हे काँग्रेसवाले जसं दोन हजार चार मध्ये इलेक्ट्रिक बिल माफ केले आणि मग पाठवले. काँग्रेसवाले लबाड पार्टी आहे. पंजाला मत देणं म्हणजे शेतकऱ्याचं इलेक्ट्रिक बिल पुन्हा येईल. पण राजेश बकानेला मत दिलं तर या ठिकाणी आपले बिल शून्य होईल. बंधू भगिनींनो, वीस तारखेचं मत आमच्या घरी असलेल्या मुली, या मुलींना के जी पासून पी जी पर्यंत डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, सी ए व्हायचं, एल एल बी व्हायचं, I S व्हायचं, I P S व्हायचं, आमच्या मुलींना शिक्षणाकरता आता सरकार पूर्ण पैसे खर्च करणार आहे. एकही रुपया आपला लागणार नाही. आमच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी आपल्या सरकारने घेतली आहे आणि त्यामुळे वीस तारखेचं मत आमच्या मुलीच्या शिक्षणाकरता मत आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेचं मत श्रावणबाळ संजय गांधीमध्ये असणाऱ्या आमच्या अपंग, अंध, निराधार, निराश्रित पासष्ट वर्ष वयाच्या व्यक्तीला एकवीसशे रुपये महिना, पंचवीस हजार रुपये वर्षाचे देणारं मत आहे. एक कमळाचं मत एकवीसशे रुपये आमच्या त्या पेन्शनधारी लोकांना भेटणार आहे. वीस तारखेचं मत बी बियाण्याकरता शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. बंधूंनो, वीस तारखेचं मत या ठिकाणी आपले घरगुती बिल आहेत, आपल्या घरी जे इलेक्ट्रिक कनेक्शन आहे घरगुती बिल आहेत, आपल्याकडे जे वीज येतं, अडीच कोटी ग्राहकांना वीज येतं. तुमच्या घराचं इलेक्ट्रिक बिल कमळाचं बटन दाबल्यानंतर तीस टक्के कमी होणार आहे. किती कमी होणार आहे? किती बंधूंनो? म्हणजे शंभर रुपयाचं बिल येत असेल तर किती येईल? सत्तर रुपये येईल. तीस टक्के माफ करणार आहे. राजेश बकानाची कमळाची बटन तीस टक्के वीज बिल माफ करणार आहे.
आणि आपल्या मोबाईलवर आत्ता तुम्ही गुगलवर बघा काय आलाय, प्रधानमंत्री सूर्यघर योजना आली आहे. काय आलाय? काय म्हटलं बहिणो मी? प्रधानमंत्री. आपल्याला आपल्या मोबाईलवरनं अर्ज करायचा आहे. काय करायचा आहे? ते अर्ज केल्यानंतर तुमच्या घरावर प्रधानमंत्री सूर्यघर लागणार आहे. आणि हे सूर्यघर लागल्यानंतर पुढचे पंधरा वर्ष तुमच्या घरी इलेक्ट्रिक बिल येणार नाही, अशी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आपल्या अंजीमध्ये आलेली आहे, आपल्या मोबाईलवर आलेली आहे, बंधू भगिनींनो मोबाईलवर आलेली आहे. आणि म्हणून वीस तारखेचं मत हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचं आहे. वीस तारखेचं मत हे महाराष्ट्रातल्या सहा कोटी छप्पन लाख लोकांना रेशन देणारं मत आहे. रेशन मिळणार आहे. सहा कोटी छप्पन लाख गरीब माणसाला मोफत रेशन देण्याची योजना आहे. मला या ठिकाणी जास्त वेळ नाही आहे. अठ्ठावन्न योजना दिल्ली सरकारच्या, मुंबई सरकारच्या अंजीले आणण्याकरता राजेश बकानेची कमळाची बटन आहे आणि अठ्ठावन्न योजना बंद करण्याकरता पंजाची बटन आहे. निर्णय तुम्हाला करायचा आहे. अठ्ठावन्न योजना चालू ठेवायचं काय आहे? अठ्ठावन्न योजना चालू ठेवायच्या का नाही बंधूंनो? तिकडे मागचे सांगा, अंजीवाले मागचे, अरे त्या सटर जवळ बसलेले सांगा, सटर जवळचे, हो सटरवाले भाऊ, अठ्ठावन्न योजना चालू ठेवायच्या ना? अठ्ठावन्न योजना चालू ठेवण्याकरता राजेश बकाने आहे. पाच लाखाची आयुष्यमान भारत योजना चालू ठेवण्याकरता राजेश बकाने आहे. कामगाराचं कार्ड चालू ठेवण्याकरता राजेश बकाने आहे. मी तुम्हाला अठ्ठावन्न योजना बुकपाट आहे मला. आमच्या लाडक्या बहिणीला लखपती दिदी करायचं आहे, राजेश बकाने आहे. लाडक्या बहिणीला काय करायचं आहे? अरे जोरात बोला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीला काय होणार आहे? लखपती दिदी योजना दिल्लीची पुन्हा आली आहे लाडक्या बहिणीसाठी. लाडकी बहीण वेगळी आहे, कारण सरकारने भाऊबीज आणि रक्षाबंधनाची ओवाळणी टाकली आहे आणि म्हणून आपलं सरकार हे आपल्या महाराष्ट्रात पाहिजे आहे. राजेश बकानेच्या मागं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. राजेश बकानेच्या मागं दिल्लीपासून गल्लीपर्यंत, लेह लद्दाख पासून काश्मीरपर्यंत, काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत, कलकत्त्यापासून तर मुंबईपर्यंत, मुंबईपासून तर नागपूरपासून अंजीपर्यंत या देशाचे विकास पुरुष नितीन गडकरीजी हे राजेश बकानेच्या पाठीशी आहे, राजेश बकानेच्या पाठीशी आहे. समृद्धी महामार्गाचे जनक, या महाराष्ट्राला देशातलं सर्वात एक राज्य बनवण्याचा ज्यांनी संकल्प केला आहे असे देवेंद्र फडणवीसजी राजेश बकानेच्या मागे उभे आहेत आणि मी सुद्धा उभा आहे.
मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे, पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे मी त्याच्या पाठीशी पाहिजे आहे, कारण तुमच्या मा-, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामध्ये माझ्यामध्ये एक क्षमता आहे. मी राजेश बकाने करता मुख्यमंत्र्यापासून कलेक्टरपर्यंत, कलेक्टरपासून ठाणेदारापर्यंत कुणालाही माझं पत्र पाठवलं अध्यक्ष म्हणून तर आज माझ्या तेवढी क्षमता पक्की आहे, तुमचं राजेश बकानेचं पत्र वापस येणार नाही. हे पत्र माझ्या सहीने गेल्यानंतर मी या राज्याचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. राजेश बकानेच्या पाठीशी मी आहे. आणि हे व्यासपीठावर बघा, रामदास तडसजी, तडसजी तर डायरेक्ट मोदीजीवालेच आहे. दरेकर तर साहेब हे तर विधान परिषदचे सत्तापक्ष नेते आहे, मोठे माणसं होणार आहे दरेकर साहेब. खऱ्या अर्थाने इतके सारे व्यासपीठावरचे विकासाचे नेते आहे. आणि काँग्रेसकडे कोण आहे? काँग्रेसकडे कोण आहे? हा हा काय म्हटलं? काँग्रेसकडे तो एक आहे राहुल गांधी. विचित्र केस आहे, विचित्र केस नाही, विचित्र केस आहे. विचित्र का म्हटलं? त्यांना काही देशाबद्दल बोलायचं असेल तर अंजीत नाही बोलत, वर्ध्यात नाही बोलत, ते बोलतात अमेरिकेत. म्हणजे भारताचं काही सांगा तर कुठं सांगितलं पाहिजे? अंजीत सांगितलं पाहिजे ना. मी तुम्हाला अठ्ठावन्न येऊन सांगतोय, भारतात सांगतोय ना, मी अमेरिकेत बोलतोय का? हे राहुल गांधीला विचित्र सवय आहे, हे अमेरिकेत बोलतात. आता काय बोलले अमेरिकेत जाऊन माहिती आहे का तुम्हाला? अमेरिकेत काय बोलले? अरे भाई तिकडे सांग, माहिती आहे का हे कोण आहे? हो भाऊ, अमेरिकेत काय बोलले माहिती आहे का राहुल गांधी? राहुल गांधी असे म्हटले, आता भारत देशामध्ये वर्ध्यामध्ये अंजीमध्ये, या भारत देशामध्ये अंजीच्या जनतेला आता आरक्षणाची गरज नाही. म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आता अंजीमध्ये नको आहे. O B C S C S T समाजाला आरक्षण नको आहे. तुम्हाला मान्य आहे का अंजीमध्ये? तुम्हाला मान्य आहे का? राहुल गांधीचं म्हणणं मान्य आहे का? राहुल गांधी म्हणतात आरक्षण नको, पण मोदीजी म्हणतात जोपर्यंत या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आहे तोपर्यंत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण हे कायम राहील, कोणी हटवणार नाही, हे आरक्षण कायम राहील. हे काँग्रेस पार्टी विचित्र आहे. त्यानंतर दुसरा काँग्रेसचा नेता आहे, कोण आहे? अरे कोण आहे? नाना पटोले. हे नाना पटोले असे विचित्र आहे, हे त्याच्यापेक्षा महाविचित्र आहे. हे रणजित कांबळेचे दोस्त. हे माहिती आहे काय करतात? सकाळी नऊ वाजता, बारा वाजता, तीन वाजता, सहा वाजता, चार वेळा दिवसातून मी मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री दिवसभर. म्हणजे नाना पटोलेले दिवसांत स्वप्न पडते, मुंगेरीलाल के हसीन सपने. जसं निवडणूक आवाजात आहे, अरे बाबा निवडणूक वीस तारखेला आहे, तेवीसला निकाल लागणार आहे, निकाल याचेच आहे, तरी हा मुख्यमंत्री सहाव्या मजला बसून गेला.
आणि बघा, काँग्रेस पार्टी किती विचित्र आहे. नुसतं नाना पटोले मुख्यमंत्री व्हायचं नाही आहे. बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री, विजय वडेट्टीवार मुख्यमंत्री, सुशीलकुमार शिंदेची पोरगी प्रणितीताई मुख्यमंत्री, विलासरावचा पोरगा मुख्यमंत्री, त्यानंतर रोहित पवार मुख्यमंत्री, शरद पवारची मुलगी मुख्यमंत्री, उद्धव ठाकरेचा पोरगा मुख्यमंत्री, सर्वात मोठा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. मला कळत नाही, बारा बारा मुख्यमंत्री झाले. काँग्रेस पार्टी मुख्यमंत्र्याची लढाई लढताय, पण राजेश बकाने आणि भारतीय जनता पार्टी चौदा कोटी जनतेच्या विकासाची लढाई लढते आहे. चौदा कोटी जनतेच्या विकासाची लढाई लढते आहे. आंजीच्या विकासाची लढाई लढताय. आंजीच्या विकासाची लढाई कोण लढताय? भारतीय जनता पार्टी लढताय. आणि म्हणून माझी विनंती आहे, आणि म्हणून मी मी बहिणी भावांनो, मग काय करायचं आता वीस तारखेला? वीस तारखेला काय करायचं? मी नागपूरवरून आलो, गडकरी साहेबांनी पाठवलं मला, मुख्यमंत्र्यांनी पाठवलं, एकनाथ शिंदेजींनी, देवेंद्रजी मला जाऊ नये म्हणे अंजीला, जरा सुनील गपाट काय करताय बघून या म्हणे. हो, अंजी सरपंच साहेब कुठे आहे? इकडे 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 ना. काय कराल मग? काय करता? पक्का? मला हे सांगा, मी जे काम घेऊन आलो ते काम कराल का? मी जे काम ते तुम्हाला सांगतो, हे सरपंच आहेत माझ्या बाजूला आहे. मी सांगितलेलं काम कराल का? जोरात दोन्ही हात वर करून सांगा, कोण कोण काम कराल मी सांगितलेलं? पक्का कराल? एकोणीस तारखेपर्यंत वारे कमळ आगे कमळ करत करत घरोघरी जा, पण वीस तारखेला सकाळी सात वाजता झोपून उठा. किती वाजता? बरोबर सात वाजता. काही पहाटे पाच वाले आहे, काही पण बारा वाजता वाले आहे, काही जे रात्रभर जागते आणि बारा वाजेपर्यंत झोपते. सकाळी सात वाजता उठा त्या दिवशी. आणि मी सांगतो, तुमचं घर आणि तीन घरं, किती घरं? तुमचं घर आणि किती घरं? तुमचं घर आणि किती घरं ताई? मी जे सांगतो काम ते कराल का? तुमच्या घराने किती घरं? तुमच्याकडे ताई तीन घरं आहे का? काकू तुमच्याकडे तीन घरं आहे का? काकू तुमच्याकडे तीन घरं आहे? कुणाकडे तीन घरं नाही आहे?
सर्वाकडे तीन घरं ओळखीचे आहे का नाही आहे? इथनं गेल्यानंतर तीन तीन घरं आजपासनं तयार करून ठेवा. कशा करता कशा करता त्यांना सांगा मी येणार आहे म्हणजे तुम्ही येणार आहे. त्या तीन घरांना घेऊन जा आणि दोन नंबरची कमळाची बटन दाबण्याकरता तीन तीन घरं घेऊन जाल का? माझं एक काम कर, एवढा दूर भाऊ मी आलो तुम्हाला भेटाले. हो सरपंच साहेब, सांगा ना लोकांना, मी एवढा दूर आलो, तुम्ही कराल का नाही? तीन तीन घर सांभाळाल का? इकडले भाऊ पांटेलेवाले, आपल्या ताई त्या आतमध्ये बसलेल्या गुरुकृपावाल्या तिकडे, त्याही हो म्हणतात. किती घरं सांभाळाल? हो भाऊ, मागचे बसलेले उभे राहिलेले पोरं, किती घरं? तीन घरं पक्का. तुम्ही तीन तीन घरं कमळाच्या बटनावर घेऊन जा. राजेश बकाने तुमचे पाच वर्ष इमानदारीनं सेवा केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तीन घरं सांभाळा, राजेश बकाने पाच वर्ष या भागाच्या मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, वीस तारखेला एवढा जोरानं बटन दाबा. किती जोरानं बटन दाबाल? किती जोरानं दाबाल? फक्त बटन तोडू नका, नाही तर राजेश बकानेचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा. या काँग्रेस पार्टीला चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला पाहिजे. मी ऊर्जा मंत्री होतो, चारशे चाळीसचा करंट लागला का माणूस राख होऊन जाते. का होऊन जाते? पण तुम्ही याची अशी राख रांगोळी करा, काँग्रेसवाल्याची अशी राख रांगोळी करा, यांनी लाडकी बहीण योजना बंद करण्याचा जो निर्णय घेतला आहे, जीवनभर हे लाडकी बहीण योजना बंद करण्याचा विचार करू नये. याकरता आपण प्रचंड ताकदीने मतदान करा. राजेश बकानेला निवडून आणा. राजेश बकाने केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकारच्या योजना आपल्या घरोघरी आणल्याशिवाय राहणार नाही. अरे आज आमदार राजेश बकाने नाही आहे तरी राजेश बकाने आमदार एवढं काम करतात. राजेश बकाने या ठिकाणी इमानदारीनं तुमचं काम करतात. मागच्या वेळेस बिचारे थोड्या मताने हारले हो. अरे यावेळेस निवडून द्या, मला गॅरंटी आहे चंद्रशेखर बावनकुळेपेक्षा जास्त काम करण्याची ताकद राजेश बकानेमध्ये आहे, राजेश बकानेमध्ये आहे. राजेश बकानेला तुम्ही निवडून द्या. पुढचे पाच वर्ष इमानदारीनं मी देवेंद्रजी, नितीन गडकरीजी, माननीय मोदीजी राजेश बकानेच्या मागे राहून प्रचंड ताकदीने आम्ही आंजीचा आणि या मतदारसंघाचा विकास करून दाखवू. एवढीच विनंती सरपंच साहेब तुम्हाला करतो आणि दोन हजार मताची लीड आंजी म्हणून द्या अशी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय बावनकुळे साहेब. आंजीच्या संपूर्ण जनतेच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.